Guys, welcome back to my video. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलो आता पेरू खायला. आमच्या मळ्यात छोटे छोटे झाडांना पेरू लागलेत. <laughs> तुम्ही तर कधी खाल्लेच नसतील.
नहीं.
दाखवतो तुम्हाला पेरू. खतरनाक मोकर रे आलं.
वो इधर देख, इधर देख.
आमचा शूटर पाड रे एखादा. और अरे एवढ्या एवढ्याच वर चढ ना. मिस्टर किरण, करण ऊपर जा रहा है अभी.
लो, पिकाई होता है.
गाईज, तुम्ही बघू शकता पेरू, तुम्ही कधी खाल्लेच नसतील.
अच्छा, ठीक है.
<laughs>
पकड़ इसे, पकड़.
फेक, थांब हा.
ले.
थांब, मला हे करू दे. हा, फेक.
और चाहिए.
गाईज, जाम भारी भारी पेरू लागलेत. तर तुमची खायची इच्छा जर असेल तर आमच्याकडे बिलकुल येऊ नका.
बड़ा हरामी हो बेटा.
आमच्याकडेच थोडे, तुम्ही तुमच्या इथे लावा आणि खा.
चीटिंग करता है तू.
ये हमारा बंदर. गाईज, मोकर कुसला लागलेत. ही शपथ, पेरूच्या नादात ये क्या हो गया. थांबा थोडं.
A few moments later.
Guys, तुम्ही बघू शकता एकदम मस्त मस्त पेरू खुडलेत आम्ही. आणि आमचा आर्टिस्ट यो करण, करण भाई यांनीच तोडले पेरू मीन्स जांब.
बहुत अच्छे लगते हैं.
तर मित्रांनो, तुम्हाला पण खायचे असतील तर तुम्ही पण आमच्याकडे या.
चल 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 चल. गाड़ी स्टार्ट कर.
आम्ही एखादा एखादा उरेल सुरेल देऊ तुम्हाला खायला.
गजब बेइज्जती है.
आणि बघा, केळं पण आहेत. केळांचे झाड आहे पण केळं नाही लागले अजून. केळं पण लागतील लवकरच.
लागेल ना.
कुठे लागले?
दिसते नाही ते.
कुठं हाय रे? थांब.
गाईज, केळं पण लागले.
इथून दिसतंय.
गाईज, केळं पण लागले थोडे छोटे छोटे. लवकरच ते मोठे होतील, लवकरच आम्ही ते पण खाऊ. आता तुम्हाला दाखवतो आंबे. आंबे मँगया शिले. याचं नाव काय? काय नाव आहे याचं?
बकर बकर.
बकरू. त्याचं नाव आहे बकरू. बकरू बकरू. दाखव आंबा असा. हो, आंबा. त्याची मैत्रीण. अरे अरे अरे, पळ पळ पळ, लांब पळ.
अरे जाऊ दे रे, जाऊ दे रे, जाऊ दे.
नका मारा मारे नका करू.
मला मला नका करू, जाऊ दे रे.
तर काय, आता मग मस्त मस्त मीठ मीठ लावून आता कापून वगैरे खाऊ.
जली ना तेरी भी जली ना.
मीठ लावायचं काम चालू आहे आता. मस्त मीठ वगैरे लावून. हा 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 हा,
काय?
एक नंबर.
मी काय करू आता आणले?
हो हो, एक नंबर.
अरे छोटे पंडित, यहाँ उकड़ू बैठ के तपस्या हो रही है क्या छोटे पंडित?
मी जा रे पण का.
चिंचा, आंबाट चिंचा. आंबे.